श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज पारायणचा दुसरा दिवस आणि आम्ही 5 वाजता मठात चाललो होतो. आणि तुम्ही बघू शकता इथं खूप अशी सुंदर रांगोळी काढली होती, श्री गणेश या मध्ये लिहिले होतं. आणि आम्ही पाठाला बसलो.
तया स्वामी असता गुरु आता एक द्विजवर माधव नामे असे विप्र श्री गुरु भेटिला.
बघू शकता किती असं भरपूर असं महिला पुरुष बघू शकता तुम्ही किती भरपूर अशी गर्दी झाली आहे गुरुपाठाला.
ब्रह्मज्ञान तयासी तेज केला प्रत्येकी चतुर्दशाश्रम तयासी.
इथे आम्ही गुरुचरित्राच्या अध्यायाला चालू झाला. आज 10 ते 21 अध्यायापर्यंत अध्याय होते. इथे आलं की इतकी एनर्जी असते, असं थकवा वगैरे सुद्धा येत नाही आणि खूप प्रसन्न होतं. इथे मठात आलो आणि स्वामी महाराजांचं दर्शन करून घेतलं आणि औदुंबरांच्या फेऱ्या पण मारल्या आणि नमस्कार केला.
चला मग चल.
आता
एवढी कमी नावं नाही येत, एक मिनिटात ऐक.
श्री दत्त जयंतीपर्यंत 5 ते 7:15 वाजेपर्यंत आमचा वेळ असणार आहे. तर बघू शकता अशी सुंदर रांगोळी काढली होती इथं. सुंदर सकाळी ही सुंदर रांगोळीनंच खूप छान झाली होती. इथं बघू शकता श्री स्वामी महाराजाचं इथं मी दर्शन करून घेतलं. परमपूज्य गुरुमाऊलीचंही दर्शन करून घेतलं. इथं मी आणि रोहिणी रोज पहाटे 5 वाजता येतो पाठाला. तुम्ही बघू शकता ज्यावेळेस आमचा पाठ झाला त्यावेळेस असं छान असं सकाळ झाली होती.